या बाबा. ए शांते, ए शांते, शांते, अगं लय पोट लय पोट चावून आलं ग.
काय झालं? काय झालं? पोट चावून आलं?
हा दबडे दे मला,
अहो तुमचं तर सदाय पोट चावून येत.
लय तकलीफ होऊ राहिली.
तुम्हाला म्हणत होते एवढी खिचडी खाऊ नका, एवढी ताटभर घेतली होती तुम्ही.
हा मला आवडत होती ना का, चाव चाव काटत राहिलो.
हा मग काय आवडलं म्हणजे काय एवढं खायचं का?
मग आता काय करते, अहो, लय लय त्रास होऊ राहिला.
हा तुमचं तोंड ताब्यात नाही आहे.
बरं मी काय दबडं कुठे?
डबड मग आता हा मी काय भरू घ्या तिला असेल तर वा घ्या डबड का आला?
दबडं बरं, दबडं बरं, चाल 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 लवकर कुठे चालला. अगं बाबा संडास जायचंय.
मग तिथं नळाला पाणी नळाला बादली ठेवले ना आपल्या संडास मध्ये.
अगं तिला का आलं ती मला, तिला मला बसता नाही येत, बसताच येत नाही.
मग म्हणजे मग तुम्ही एवढे दिवस कसे बसत होते?
अगं तवा म्हणलं अ, मी बाहेर जातोय.
मला तर म्हणतो मी संडास मध्ये गेलो, मग ते संडास एवढं घाण कस काय कस काय होतंय?
नाही नाही माहिती कधी गेलो तुला? अ, तू जा जा, मी नाही जात त्याच्यात.
हो मी जात नाही, मी जाते पण मी अशी पाणी टाकीते, तुम्ही बिना पाण्याचीच बाहेर येता.
अगं मी बाहेर जातो, उभे राहतो काय मी.
मग तुम्ही म्हणता मला बसता येत नाही त्याच्यावर,
मग तुला तवाच म्हणलं होतं, इंग्लिश बाहेर टाकू की त्याला.
तरी संडास एवढं पिवळं कस काय झालं?
I I I I I I.
हा बाई काय माणूस आहे बाई, मी रोज त्याच्यात हे टाकीते फिनेल टाकून कशी.
काय बात मी काय होतं तुला आता हा टाईम आहे काय बा मास डोकं लावून राहिली मला, जाऊ दे. अगं मला काय तकलीफ होऊ राहिली.
नाही नाही तुम्ही ना बाहेर जायच्या कामाचे, ते तिथं नळाला डबडं लावा आणि निघा बरं पटकन वा. हा काय बाई माणूस घाण आहे.
ये बाबू, ए बाबू, दबड कुठे? ए बाबू, ए बाबा, ए बाबा,
हॅलो, अगं ऐक ना, मी ना नंतर कॉल करते तुला. मला ना इतकी जोराची लागली ना, बस तरी. अगं ते काय विषय झाला माहिती का, ते बकुळे मॅडम नाही का, त्यांचे ते गेले होते बाई पाहुणे म्हणून. त्यांनी कढी केली, अशी भारी होती कढी, अशी भारी होती, खाल्ली कढी, इतकी चिकट लागली बाबा बाबा. आता नाही सर ढेंडाळा लागलं बा माय, काय करू असं इतकं कसं चिकट खाणं आहे त्याचं, बापा रे. चल मी जाते पहिले, मग नंतर बोलते त्या संग. बाय.
या बाबा, सावधान तिकडे ना लय अवघड झालंय. त्याला आता वड्याला जावा.
बाई असं वाटतंय चड्डीत होती का काय आता. बाबा बाबा बाबा, एक तर माणसं लई आहे इकडं, बसरावाला माणूस इकडंच आहे का? हो आता फार तिकडे मध्ये जावं लागत काय ना.
तकलीफ होऊ राहिली, दमच नाही का ना. चला तिकडे वड्याला जाऊ बस.
ए बाबा, तू इकडे कुठे चालला? इकडे बाई माणसं जात्या.
मी जातो इकडं.
अरे इकडे बाया जात राहते आपण.
अहो मी दिवसाला इकडे जातोय.
अरे दिवसा इकडे बाया जात्या, तुम्ही तिकडे जायचं ना मग कला.
बरं चल, तू तिकडे तोंड कर, मी इकडे तोंड करतो. चल चल.
हा इकडे तोंड करून तिकडे जाऊन ते करतो म्हणजे काय?
आणि मग मग काय होतं त्याला?
काय? अरे जाय रे बाबा, इकडे नको बसू, इकडे सगळ्या बाया बायाने बाहेर धरून आणतील तुला.
बरं चाल चाल, नको याला पण करू, चल
ए बाई काय आता?
चल.
ए बाबा, अरे अरे यार झालं काय? ए, उठ होतो का नाही? कमी तो डोंगर दगड फेकून मारू.
ए बाई ए
उठ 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 इकडं.
ए बाई ए,
बाई माणसं बसत राहते का रे?
अगं तू इकडे बस जा. ए बाई
ओ बाय इकडे आओ. या बाई, माणूस बाई माणसाच्या इकडे बसलाय.
या झाड झाड बस. अगं तू इकडे बस ना बाय, या झाड झाड चला, मला दिसणार नाही काही. बस.
अरे तुला काही दिसणार नाही, पण इकडे बाया बसत आहे, मी कस काय बसू आता इकडं?
अगं बार ही ही जागा आहे ग.
अरे उठ उठ लवकर, उठ उठ लवकर.
अगं थांब नाही, अगं नाही, अगं थांब थांब.
हा? अच्छा तिथं घाल बाबा मग.
घातली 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 घातली.
अरे जाय रे, जाय ना.
बर बस, कोणी येतं काय पाहतो मी.
एकदा पोटात काय निघू राहिली आणि या माड्या इडच थांबला.
तू बस तू बस तू बस. आवरा बस.
हा माणूस अजून येईना संडास वरून याची का संडासलं म्हणजे अजून झालं नाही का काय? एक तास झालाय अजून संडास वरून येईना. हा मला म्हणाले पोट चावून आले का काय असं काय दहा तास बसलं का हागत? बाई
मग पोटात नुसती कळ निघू राहिली, मला जावं लागेल. तू काय कवर आहे बोलत बसशील?
अगं जाय ना तू, वय ना, मी पाहतो इकडून वय.
हा जाय, नको पाहू, काय नको पाहू, जाय निघ तू.
कोणी येत काय वय.
मला सांग इकडे वाढत बसले असे मोकळ्या ढाकळ्यामध्ये.
इकडे झाड झाड चला बस. बर का, इकडे झाड झाड चला बस.
हा जाय रे बाबा, मला माहिती कुठे बसायचं.
हा बस बस बस
त्यामुळं मला आहे ना बस आहे ना. आ, अरे बाबू, आ, बाई. आ, पाय ना तू काय पाहू राहिला इकडं?
बस बस.
आई ग, आता चांगलं वाटू राहिलं. आ, आ.
झालं का?
अरे जाय ना बाबा तू.
मी करू राहिलोय.
बाबूराव गेला का? अरे जाय.
का
झालं काय शांती काल आली
बया संडास झाली का तुमची?
म्हणजे हागायला यावं का नाही आठ?
तिकडं कोणाशी बोलत आहे?
ते कोण हागत आहे तिकडं?
बाबू
हा तुम्ही काय पाहताय का तिकडं?
कोण?
आता जरासं बरं वाटलं बाई.
तुम्ही काय पाहताय इकडून?
अगं काय झालं, मी इकडे झाडा खाली आलो सगळ्यातला, तिकडे कोण बाय माणूस हागत.
हा हा ना, आणि तुम्ही इकडून बसले.
हा मग आता काय करू आता? आवरणच मला,
बाय बाय, तुम्ही त्यांना लाजच सोडून दिली पा.
मला आवरण, मग आता काय करू?
हा ना, म्हणजे ती आणि वरून तिला काहीतरी म्हणते, मी तिकडून ऐकत आले, तुम्ही तिला काहीतरी म्हणत होते, म्हणजे ती तिकडून आणि तुम्ही इकडून का?
नाही ती कोणाच तरी बोलत, तिला कोणतरी जोडी वाटत बाई.
अहो तुम्ही वकू वकू का पाहत होते?
नाही मी बसेल होतो अगं.
तरी म्हणले हा माणूस संडासला यायला घरात का गोड नाही लागत? हा हा लगे डबडं भरलं का बाहेर का सुटतो हाय ना? मोकळ्या मैदानी टोकळ्या वाजवाय तुला. हा चला तुम्ही घरी चला तुम्ही आता तुमच्या पाहते.
आ- आता काय म्हणजे आता हागायचा
हा हा गायचं हा
ए बाई, अजून घे बाबा येणच आहे उभा. अ, कोण आहे हा तुमचा नवरा आहे ना?
तो झाला का? तो झाला
तू होती का इकडे संडास
तो झाला तो झाला का?
हा, मी यो माणूस मला पोटात कळ मार- मारून आली.
संडासला?
मी ती बकुळबाई नाही का, तिची इकडं कडी काढली,
हा बकुळा त्या बकुळीच्या इकडे संडास नाही का?
तिची इकडं कडी काढली आणि मी माघारी आले.
हा हा का?
तर मग आता तुम्हाला माहिती आहे माग,
तिकडे कडे काय इकडे गडी बोलावली का?
अरे थांब रे बाबा तू, तर माझ्या घरी संडास नाही तुम्हाला माहिती आहे.
चल, पाहिलं ना
हा
आता तुम्हाला माहिती इकडे सगळे बाई मा-
ती मोकळ्याच मोकळ्यावर जाते ती.
बसाव तुम्ही सांग मला काय म्हणते.
इकडे सगळे बाई माणसं येत्या.
हा.
हा
या बाबाचं इकडे काय काम आहे तुम्ही सांगा. आणि तो मला म्हणतो म्हणे तू जाय म्हणे पुढं, मी धरितो म्हणे मागून.
नाव थांब ग मला पाहू दे.
अहो अगं
मला म्हणे मागून धरितो. आणि मला ना लय पोटात कळ येईल होती म्हणून मला
निघा तुम्ही
अगं मला तर
काही बोलावलं नाही.
घरी निघा, पहिले निघा तुम्ही घरी. हा लाज वाट हा मार नको दबड काय.
ए मार नको दबडत काय झालं डोक्यामध्ये?
हा ती पोर तरणी ताटी पोर तिला संडासला बसली इकून ओकून पाहतो.
आता तुम्ही सांगा इकडे यायची जागा आहे का माणसाची?
हा हा माणसं हा
बरं तुला तर माहिती आहे ना काय शांत आहे. बरं मी जेव्हा वड्याला हागायला येत नाही का मी?
पर तुम्ही घरी चला आता तुमच्याकडे ना मी पाहते घरी हा
हा काय डोकं येते तुम्ही येत नाही झाला कसं काय काय इकडं?
मी रोज येते इकडं.
कस काय आलं मग? हा थांब आधी कोण हा काय बसलं?
मी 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 हा ती मागून आली.
आधी तुम्ही मागून ती आली, ती मागून आली होती बिचारी तिकडे गेली ना.
नाही नाही,
हा अहो तुम्हाला एवढं सार
मग तिकडे गेले मग मी काय करू? मी हागतच होतो.
काय म्हणलं माहितीये का, म्हणे तू तिकडे तोंड कर म्हणे आणि मी इकडे तोंड करतो म्हणे.
हा
म्हणे आपण मी पाहणार नाही म्हणे तुझ्याकडं, आणि आपण शेजारी शेजारी बसू म्हणे.
यो बा हा म्हणजे इकून एक इकून नाव.
हा हा
मग त्याला काय होतं आता काय करते? तिला तकलीफ व्हायला लागली आणि मला त्रास होत होता.
आता एवढं रान मोकळं असतं नी तिला समोर काला वारा बसत आता.
अरे मग आडुशाला आडुशाला होतो.
बाई तुम्ही खरंच लाज सोडली आता ना आता.
बाई तुम्ही घरी,
ए मा तोंड इकडे असल्यावर तिचं तोंड तिकडे असल्यावर आम्ही काय पाहणार आहे कुणाला? तूच सांग.
अहो पण ती बाई माणूस तुमच्या पाक कशी काय समोर संडासला बसल? काय बोलत आहे तुम्ही?
हो तुम्ही तुमच्या घरी संडास बाथरूम असेल ना तिकडे बसायचं ना.
बरं आता ऐक, तू कधी कधी यात्रेला गेली का?
अगं बाई संडास आहे घरात, हा माणूस आहे ना.
नाही नाही शाते, तू कधी यात्रेला गेली का?
कोण?
दिंडी दांडे मध्ये गेली का?
हा कोण काय झालं?
अगं दिंडे मध्ये जाऊ पाय असे बस त्या माणसं अशा बाया आला काय करणार रे?
हा ना अहो म्हातारे कोतारे हा ना
हा तिकडे बाया असो का माणूस असो काही नाही.
शिवून घे तू तो वाला जाय
काय
हा बरे त्याच लायकीचे.
शिवून घे.
ए जाय वय नीट
हा अहो का डोकं लावून राहिला.
हा बरोबर आहे ना मग. हा तिच्या समोर बसायच्या संडासला. ए बाई जाऊ दे, चुकला असेल जाऊ दे बाई, त्याच्यात पाहते मी.
काय हा काय वरून कटकट आहे. लोक इष्टी करू कटकट आणि इकडं काय रे हा काय वरून कटकट.
हा हा काय तुम्हाला लाज वाटते का?
पण
हा लाज वाटते का?
काय बोला त्या
एवढी नव्हती ना बाई माणसाची, बाई माणसं आता इकडं.
हा इकडे का बोर्ड लावले काय?
हो
इकडे बाहेर
हा
तू
इकडे बाहेर हागणे.
हा
हा नाही नाही इकडे असं का लाव लिहिले बोर्ड लावले जागा आहे माहिती का?
तुम्ही फक्त आता उद्या हा
कोणी हागू शकत.
सरकारी जागा नाही, सगळ्या बाया इकडे आता माणसं तिकडे मापाकडे जात्या.
हा मी मी नाही जाणार इकडं पुढं, मी इकडे तेच जाईल.
काय ताई जाते का नाही माणसं?
हा ना
हा
मी सगळ्या बायाला सांगून देईन, मी
ए थोडी आला ना तू दुसरी का हागायला
हा
मी सगळ्या बायाला सांगून देईन याला आणा म्हणून घरी.
हा कसं काय ते?
हा
एखादी बाय आणि ना धरून हा कसं
कस काय जाते?
हा
काय आणलं म्हणजे?
मेड जागणार आहे माझी जागा ही.
आणते बरोबर. हा.
हा नरसाळ्या कोण आहे पा बरं आता हागायला हा हा? हा कुठे चाललाय पा बरं?
हा मग
काय रे, कुठे चाललाय?
काय भांडण चाललं?
अरे भाऊ, हा काय वरून चाललाय, बायकोला धरलं. हे बाई पोर होती हागायला.
हा.
आणि ती म्हणते तुम्ही इकडे कसं काय हागायला?
हा, तुम्हाला सगळ्या यांनी यांनी सगळ्यांनी
अ, तुम्ही इकडे कसं काय आले हागायला?
ए, इकडली बाई माणसाची हात नाही, इकडली माणसाची आहे.
ना
माणसाची तिकडं आहे, मक्काकडं.
मला आहे ना भांडायला वेळ, मी हागून येतो आणि मग पाहतो तुमच्याकडे. तुम्ही का मारीत होते यांना हो?
यांनी सगळ्यांनी लाजा लाजा सोडून दिल्या.
यांना मारीत का म्हणून होते?
इड बाय माणूस हागत आहे, तुम्ही त्या तिकडे जाण त्या वावरात जा ना.
नाही, मी चाललो माणसाकडे.
हा?
हे कुठे हागत होतो तुमचा नवरा?
ये इड बाई माणसाची इड.
ए, मला लय हाग लागली आता, नाही तर मी भांडलो असतो तुमच्या संग. ए, माणसाचं इकडून बसायचं, बाय तिकडे आहे.
अं, एवढे शिकेल सवरेल पण काय उपयोग नाही बाई. हा, य- याच्यामुळे सरकार आहे ना संडास बंद करीत आहे.
अरे हे येडं खरं जाऊन आणलं.
ते बाहेर हागायला जाते ना, ते म्हणते हागत आहे तर हागू द्या मग म्हणा हा.
हम्म. बरं बरं ये बाय.
बाई लई येडा माणूस आहे बाई.
या पिंजऱ्यामुळे मला या पिंजऱ्यामुळे मला हाक सुद्धा
बाई.
तुम्ही घरी चला
नाही आली.
ए,
हं?
आता तुमच्या
काय डबे कोणाला मारू राहिला तुमच्या बा- आता मी
मी ना त्याच्या घरी गेलो.
बाई काही येडा माणूस होता इड बाई माणसं हागत, याच्यामुळे मग पोटभर हागायचं झालं नाही. एक तर पाणी संपलं. आता काय करते, दगडानेच पुसून घेते, जाऊ दे. परत लागली. आई आई.